आहेत, तीनला रेणावीकर आहेत, चारला गार्डीकर आहेत, पाचला पोसेवाडीकर आहेत, सहाला ढोराळकर आहेत आणि सात नंबरवरती चिंचनेरकर आहेत. रवींद्र भारते चैतन्य बैलाचे मालक यांच्याकडे या ठिकाणी दादाने सुंदर अशी गाडी पळत, त्याबद्दल दादासाठी ऑनलाईन दोन हजार रुपयाचं बक्षीस. दादा चार हजार आपल्या मोबाईल वरती आलेत का बघा. ओ एक नंबर तासातले. आता सगळी दुनियाच ऑनलाईन झाली, त्यामुळे पैसे सुद्धा ऑनलाईन काय काय ना पोचतात. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. लढत कशी चालू आहे? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं एकटा पळून चालत नाही, जोडीदाराने साथ द्यायला लागते. साथी साथीचा हा कार्यक्रम आहे. आता या ठिकाणी तिघात लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अतिशय सुंदर. निकाल गेला कॅमेराकडं. पड्याल होता तुषार ड्रायव्हर आणि आड्याल होता सोमा ड्रायव्हर. ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत.